भगवान शंकराच्या उपासनेसाठी श्रावण महिना अतिशय प्रिय मानला जातो. यावेळी श्रावणात 8 सोमवार पडत आहेत. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी बेलपत्रासह भगवान भोलेनाथाची विशेष पूजा केली जाते. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्यांचे भक्तही या महिन्यात कावड घ्यायला जातात. आमगाव येथे श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारला वाघ नदीवरील पात्रातून जलकावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान भाविक वाघ नदीतून पाणी भरून शिवमंदिरात काली मंदिर परिसरातील शिवलिंगाला अर्पण करण्यात आले. या दरम्यान शिवलिंगावर शिवाला प्रिय वस्तूही अर्पण करण्यात आल्या. भगवान शंकराच्या उपासनेसाठी श्रावण महिना अतिशय प्रिय मानला जातो. यावेळी श्रावणात 8 सोमवार पडत आहेत. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी बेलपत्रासह भगवान भोलेनाथाची विशेष पूजा केली जाते. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी यांचे भक्तही या महिन्यात कावड घ्यायला जातात. या मान्यतेचे वातावरण उत्सव आमगाव नगरात दिसून आले. कावड यात्रेत अभिषेक, पूजन, आरती करण्यात आली.
हर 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 हर.
maharashtra TV24 करिता यशवंत मानकर, आमगाव.